सकल राजपूत समाजाच्या विविध मागण्यांसंदर्भात औरंगाबादच्या सभेत आश्वासन दिले. त्यानंतर जळगाव उपोषणाच्या वेळी मुख्यमंत्री यांनी दिलेला शब्द पाळला नाही असा आरोप करत पाचोऱ्यात राजपूत समाजाचे आमरण उपोषण सुरू झाले आहे. या आमरण उपोषणाचा आजचा सहावा दिवस आहे. औरंगाबाद येथील सकल राजपूत समाजाच्या अधिवेशनाला देशाचे संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांच्या अध्यक्षतेखाली मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसह उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह असंख्य मंत्रिमंडळाचे सदस्य उपस्थित होते. यावेळी राजपूत समाजाचे महामंडळसह विविध मागण्यासंदर्भात पूर्ण करण्याचे आश्वासन दिले होते, मात्र ते सरकारने पूर्ण केले नाही. तसेच यानंतर पाचोरा भडगाव विधानसभा मतदारसंघाचे शिंदे गटाचे शिवसेनेचे आमदार किशोर पाटील यांनी थेट मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना कॉल करून आठ दिवसात राजपूत महामंडळाची निर्मिती होईल या आश्वासनावर मार्ग मागण्यांसंदर्भात केलेले उपोषण सोडण्यात आले होते. मात्र आता चार महिने उलटले तरी कोणतीही मागणी पूर्ण झालेली नाही. अखेर सकल राजपूत समाजाच्या गिरीश परदेशी यांनी आमरण उपोषण सुरू केले आहे. भामटा राजपूताचे प्रमाणपत्र सुरळीत मिळावे, वसतिगृहासह वीर शिरोमणी महाराणा प्रताप जयंती शासकीय सुट्टी जाहीर करावी अशा विविध चौदा मागण्यांसाठी गेल्या सहा दिवसांपासून हे उपोषण सुरू आहे. यावेळी त्यांना पाठिंबा देण्यासाठी काँग्रेस तालुका अध्यक्ष सचिन सोमवंशी, पप्पू राजपूत, करणी सेना तालुका अध्यक्ष महेंद्रसिंग राजपूत, विलास राजपूत, सुवर्णा राजपूत, दीपक राजपूत आदी उपस्थित होते.
आज उपोषणाचा सहावा दिवस. आमरण उपोषण चालू करून आज सहा दिवस झालेले आहेत. मुख्यमंत्री साहेबांनी शब्द दिलेला न पाळल्यामुळे पुन्हा उपोषणाची वेळ राजपूत समाजावरती आलेली आहे. मागण्या पण अशा काही लय मोठ्या नाही आहेत. आम्हाला पहिल्यापासून राजपूत भामटा, परदेशी भामटा जे आरक्षण आहे ते आमच्या मुले शिक्षणासाठी कास्ट सर्टिफिकेट किंवा व्हॅलिडिटीसाठी जे टाकतात त्यांच्याकडं कागदपत्र पूर्ण असताना सुद्धा अधिकारी ती व्हॅलिडिटी रिजेक्ट करतात. तर ती व्हावी नाही. त्यांची कागदपत्र जर पूर्ण असेल तर त्यांना व्हॅलिडिटी भेटावी, ती प प्रमुख मागणी आहे पहिली. दुसरी, हिंदू सूर्य महाराणा प्रतापसिंह महामंडळ आर्थिक विकास महामंडळ स्थापन झालं पाहिजे, जेणेकरून राजपूत समाजाच्या युवांना न्याय भेटेल. तिसरी मागणी आहे की जे लोक आपली मुलं राजपूत समाजाची पुणे, मुंबई, नाशिक, नागपूरला जे शिकायला जातात त्या घरच्यांना यांच्या त्यांच्या राहण्याची, शिक्षणाचा एवढा खर्च परवडत नाही. तर या ठिकाणी शासकीय किंवा निमशासकीय वसतिगृह राजपूत समाजाच्या मुलांसाठी बांधण्यात यावे. अशा अनेक पंधरा मागण्या आहेत. नऊ मेला सुट्टी जाहीर करावी. हिंदुस्थानामध्ये राहतो आपण, हिंदूंचं राष्ट्र करायचं नरेंद्र मोदींचा संकल्प आहे.
आपले मुख्यमंत्री म्हणतात की आपलं हिंदूंचं राज्य आलेलं आहे, परंतु हिंदू सूर्य महाराणा प्रताप सिंह यांचा इतिहास महाराष्ट्रामध्ये पाठ्यपुस्तकामध्ये घ्यावा ही एक मागणी आहे. पण या सगळ्या मागण्या काय असे काही खूप मोठ्या नाही आहेत किंवा लोकांसारखं आम्ही आरक्षण मागत नाही आहे किंवा काय मागत नाही आहे. फक्त ज्या मूलभूत गरजा महाराष्ट्र शासनाकडनं राजपूत समाजाला भेटल्या पाहिजे त्याच आम्ही मागतो. पहिला विषय पुढच्या भूमिकेचा, मी तर इथं आमरण उपोषण चालूच ठेवणार आहे, किती दिवस लागू. शिंदे साहेबांना जर राजपूत समाजाचा अंतच बघायचा आहे तर ते पण चालेल. आणि आता याच्यामध्ये तिन्ही करणी सेना इन्व्हॉल्व होतील, ते त्यांच्या त्यांच्या पद्धतीने करतील. पण मी माझं आमरण उपोषण सोडणार नाही, मी इथेच बसून राहणार.